36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
प्रॉपर्टीच्या वादातून राग आल्यामुळे संशयित भावाचे नाव फैयाज अब्दुल कादिर शेख, वय वर्ष 44, राहणार ठाणापाडा, तालुका त्र्यंबकेश्वर, नाशिक याच्या विरोधामध्ये मोठे भाऊ इम्तियाज अब्दुल कादिर, वय वर्ष 55, राहणार निडर हाईट्स, सात्विक नगर, नाशिक यांनी सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार प्रॉपर्टीच्या वादातून दोन्ही कुटुंब विभक्त झाले आणि याच प्रॉपर्टीचा राग मनात धरून फैयाज अब्दुल कादिर शेख याने मोठ्या भावाचे पॅन कार्ड, आधार कार्ड याच्यावरील खोट्या सह्या आणि HDFC बँकेमध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत 50 लाख रुपयांचं कर्ज प्रकरण टाकलं असता सदर कर्जाचे प्रकरण हे मंजूर देखील झाले. इम्तियाज अब्दुल कादिर शेख यांची फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी त्यांच्या लहान भावाविरोधामध्ये सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. हा प्रकार मार्च, एप्रिल, मे दरम्यान घडलाय. अद्याप संशयित फैयाज अब्दुल कादिर शेख हा कायद्याचा दुरुपयोग करून निर्दोषपणे वावरतोय. कलम NSS 173 अंतर्गत तक्रार देखील दाखल झाली असून संशयित फैयाज अब्दुल कादिर शेख यांच्यावर भारतीय दंडसंहिता कलम 420, 465, 468, 467, 471 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी फैयाज अब्दुल कादिर शेख याला अटक होत नसल्यानं अखेर इम्तियाज अब्दुल कादिर शेख यांनी 22 सप्टेंबर रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालय येथे येऊन आत्मदहन करण्याचा इशारा दिला असता सतर्क असलेल्या पोलीस प्रशासनानं त्यांना ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी इम्तियाज शेख यांना चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर शेख यांनी तुर्तास तरी आत्मदहन टाळले असून इथे 2 दिवसात योग्य कारवाई न झाल्यास किंवा योग्य न्याय न मिळाल्यास पुन्हा आत्मदहन करू अशी प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली आहे.
मेरा नाम इम्तियाज कादिर शेख है। मैं रहने वाला थाना पड़ेगा है। भाई ने duplicate Aadhaar card, PAN card पे सया मारा, उसको उसको भी मालूम कैसा करा और वो सादर किया। अब बैंक वाले ने मैंने किधर ही मैंने चौकसी नहीं किया उन्हें, समझे क्या? बैंक वाले ने उन्होंने 50 लाख का लोन भी दिया उसको। बाकायदा बैंक के अंदर हाजिर होना था, मैं कभी हाजिर भी नहीं था, समझे क्या? 50 लाख लोन रुका तो उन्हें मेरे पे 3-4 कलम अलग अलग डाला। यहाँ तक कि मेरे को हाफ मर्डर की डाला, मेरे माँ के नाम पे ये करा, ये 3 कलम डाला था नहीं मैं। दूसरी बात यह, जब FIR हो रहा नहीं था।
कहाँ पे FIR करे?
ये सरकार पुलिस स्टेशन में। तो डगड़े साहब था, आपले पहले यहाँ पाटिल साहब था। पाटिल साहब बोले, मला साहब माझी केस घेत नाही तुम्ही, म्हणे गाडी खाली मरून जा म्हणे, नाही तर म्हणे कासरा फास द्या म्हणे।
कोण बोललो असं?
पाटील साहेब।
पाटील साहेब?
हा, पाटील साहेब PSI होते याच्या अगोदर।
कुठं?
इथं सरकार पोलीस स्टेशनला।
कधीची गोष्ट?
हे त्यावेळेस आमदार साहेब स्वतः आले, ते आमदार साहेबांनी सुद्धा ऐकलेलं आहे, समजलं का? आमदार साहेब म्हणे नका म्हणे, शांत घ्या म्हणे। मला काय शांत घेता, मला कासरा घेऊन मारू राहिला।
आणि गाडीकडे जावं लागलं पाटील साहेब आणि डगळे साहेबांनी माझ्याकडून 3000 रुपये घेतले. 3000 रुपये डिझेलसाठी घेतले, 5000 रुपये एक्स्ट्रा दिले. संध्याकाळी मला बोलवलं त्यांनी, म्हणे तुम्ही डिझेलचे पैसे द्या म्हणे, आणि नंतर म्हणे आम्ही गाडी घेऊन जाऊ म्हणे, समजलं का? तर गाडी घेऊन गेले, बाय चान्स मी त्यांना पैसे दिले, 3000 अधिक 5000, 8000 रुपये. ते गाडी घेऊन गेले, त्याचाही फोटो आहे माझ्याकडं. तिथं गाडी घेतल्यानंतर भावाला बसवलं, त्याचे बी रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं, आणि अडचणीला सोडून दिलं.
अटक झाली का भावाला?
नाही, नाही, त्यांनी तिथे अटक केलीच नाही त्यांनी, समजलं का? त्याच्यानंतर काय केलं त्यांनी, आम्ही दबाव टाकल्यानंतर संध्याकाळी बोलवलं मला आणि माझ्या जावयाला.
आता काय तुमची मागणी काय?
माझी मागणी एवढं आहे का पाटील साहेब आणि डगळे साहेब यांच्यावर सस्पेन्शन कारवाई करा. दुसरी गोष्ट, बँक अधिकारी जे बी आहेत ते कृषी अधिकारी चांडक मॅडम जे आहेत ना, त्यांना यांच्यावर व्यवस्थित कारवाई केला तर मी देईल. आणि गावातील जे लोक आहेत ज्यांनी कर्जासाठी म्हणजे प्रकरणासाठी केलेलं, त्यांच्यावर FIR करा, ही माझी मागणी आहे. आणि भाऊ इथं आहे, त्याला अटक काय नाही केली? कारण तो इथं येऊन भाऊ आला होता, मस्त डगळे साहेब गळ्यात हात घालून फिरत होते. आम्ही काय समजावा? आम्ही जावं तरी कोणाकडे जा, पोलिसांकडे जावं का कोणाकडे जावा?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.